मंडळी, बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाला अठ्ठावीस जुलैपासून सुरुवात झाली आहे. यंदा रितेश देशमुख या नव्या सीझनचं होस्टिंग करताना दिसणार आहे. तर या नव्या पर्वात सोशल मीडिया स्टारला जास्त संधी दिल्याचं पाहायला मिळतंय. अशातच आता बिग बॉस मराठी चारमध्ये झळकलेले किरण माने यांची एक पोस्ट चांगलीच व्हायरल होत आहे. किरण यांनी कायम डी पी छोटा पुढारी आणि गुलीगत म्हणजे तर किरण यांनी कायम डी पी छोटा पुढारी आणि गुलीगत म्हणजे सूरजला पाठिंबा देणार असल्याचं या पोस्टमधून जाहीर केलं. याशिवाय बिग बॉस मराठीने त्यांना काय दिले याविषयी त्यांनी सांगितलं आहे. तर किरण माने पोस्टमध्ये काय म्हणाले ते पाहूया. तर किरण माने यांनी धनंजय, सूरज आणि घनश्यामबद्दल आपलं मत व्यक्त केलं आहे. हे कसेही खेळले, समजा मूर्खपणा केला तरी माझं प्रेम आणि सपोर्ट या तिघांना राहणार. तिघं गावच्या मातीतील आहेत आणि दुसरं म्हणजे शहरी सो कॉल्ड सभ्य असभ्य, संस्कृती बिसंस्कृती, शुद्ध अशुद्ध, उंच कोलून रिअल वागून लोकप्रिय होऊन इथवर पोहोचले आहेत. इथे बिग बॉसच्या घरात ते जे काही कसेही वागतील ते रिअल असणार आहे. या सगळ्यांविषयी मला आदर आहे आणि त्यांना माझ्याविषयी. तर माने पुढे असेही म्हणाले की डी पी आणि छोटा पुढारी माझ्यावर खूपच प्रेम करतात. तिघं बी लय भारी आहेत. ते ज्या पद्धतीने रील्स बनवतात ते मला कधीच जमणार नाही. आपली इच्छा नाही आहे, ध्येय नाही आहे, लायकीही नाही आणि मी हे ठामपणे सांगतो, मी जे काही अभिनयात, परिवर्तन चळवळीत आणि राजकारणात एकाच वेळी जे काही करतो तोही त्यांच्या तोंडाचाच. मनोरंजन इंडस्ट्रीत नव्या जुन्या कुणाच्या तोंडाचा घास नाही, दम नाही. फरक समजून घ्यायचा असतो. कोणाला गंमत जम्मत करणारे रील्स बनवून फॉलोअर्स मिळतात तर कुणाला विवेकी विचारसरणी मांडून आणि अभिनय करून. यानंतर किरण माने यांनी बिग बॉसच्या घरातील त्यांचा अनुभवसुद्धा शेअर केला आहे. तर किरण मानेंच्या या पोस्टवर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी कमेंट्स करत त्यांच्या या पोस्टबद्दल अभिनंदन केलं आहे. तर किरण मानेंप्रमाणे तुम्हालाही धनंजय छोटा पुढारी आणि गुलीगत धोका म्हणजेच सूरज चव्हाण आवडतात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.